आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारताचा सागरी दृष्टिकोन हा सुरक्षितता, स्थैर्य आणि आत्मनिर्भरतेवर आधारित असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. मुंबईत इंडिया मेरिटाईम वीक परिषदेचं उद्घाटन. भारताची संरक्षण निर्यात 23,500 कोटी रुपयांच्या विक्रमी स्तरावर पोहोचल्याची संरक्षण मंत्र्यांची माहिती. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीतले घटक पक्ष एकत्रित निवडणूक लढतील असा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांना विश्वास. आणि आंतरराष्ट्रीय सौर आघाडी सभेच्या आठव्या अधिवेशनाला आजपासून नवी दिल्लीत सुरुवात. भारताचा सागरी दृष्टिकोन हा सुरक्षितता, स्थैर्य आणि आत्मनिर्भरतेवर आधारित असल्याचं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं आहे. शहा यांच्या हस्ते आज मुंबईत इंडिया मेरिटाईम वीक या परिषदेचं उद्घाटन झालं तेव्हा ते बोलत होते. अलीकडच्या काळात करण्यात आलेल्या व्यापक संरक्षणात्मक सुधारणांमुळे भारत एक मजबूत सागरी शक्ती म्हणून उदयाला येत असल्याचंही शहा म्हणाले. गेटवे ऑफ इंडियासारख्या ऐतिहासिक वास्तू लाभलेल्या ठिकाणी होणाऱ्या मेरिटाईम वीक या परिषदेत गेटवे ऑफ वर्ल्ड दृष्टिकोनाविषयी विचारमंथन होणार असल्याचं ते म्हणाले. सागरमाला योजनेविषयी शहा म्हणाले.
सागर से महासागर, ये मोदी जी का विजन 2047 तक भारत को इस क्षेत्र में ग्लोबल लीडर बनाने का लक्ष्य की पूर्ति के लिए हम आगे बढ़ेंगे। हमने हमारे बजट में 6 गुना वृद्धि की है। सागरमाला परियोजना मार्च 25 तक 70 बिलियन डॉलर की 839 परियोजनाओं की पहचान हमने की है, जिसमें से 17 बिलियन डॉलर 272 परियोजनाएं पूर्ण भी कर ली गई है।
इंडिया मेरिटाईम वीक हा जगातल्या सर्वात प्रमुख सागरी मेळाव्यापैकी एक झाला असून त्यात 85 देशांनी सहभाग घेतल्याचं केंद्रीय बंदरे, जहाजबांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यावेळी म्हणाले. या परिषदेची यंदाची संकल्पना एकत्रित महासागर एक सागरी दृष्टिकोन अशी असल्याचंही ते म्हणाले. तर MAHARASHTRAतलं वाढवण हे बंदर जगातल्या सर्वोत्तम 10 बंदरांपैकी एक असेल, त्यामुळे भारताची सागरी शक्ती आणखी मजबूत होईल असं MAHARASHTRAचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. मुंबईत माझगाव गोदीत खोल समुद्रात मासेमारी करण्यासाठीच्या 2 नौकांचं लोकार्पणही शहा यांच्या हस्ते आज झालं. या नौकांची चावी आणि नोंदणी प्रमाणपत्र यावेळी लाभार्थ्यांना वितरित करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यासह शहा यांनी या नौकांची पाहणी केली. या नौकांमुळे मासेमारांना खोल समुद्रात जाऊन टुनासारखे मासे पकडणं शक्य होणार आहे. या सोहळ्याला गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, ओदिशाचे मुख्यमंत्री मोहन चरण मांझी, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल उपस्थित होते.
भारताची संरक्षण निर्यात आता 23,500 कोटी रुपयांच्या विक्रमी स्तरावर पोहोचल्याची माहिती संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी दिली आहे. नवी दिल्ली इथं झालेल्या SIDM वार्षिक परिषदेला ते आज संबोधित करत होते. गेल्या दशकात देशांतर्गत संरक्षण उत्पादन 1,50,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त वाढलं आहे. नाविन्य, संरचना आणि उत्पादन अशा तिन्ही बाबींवर भर दिल्याने ऑपरेशन सिंदूर यशस्वी ठरलं. स्वदेशनिर्मित शस्त्रास्त्रांमुळे भारताची प्रतिष्ठा आंतरराष्ट्रीय स्तरावर वाढल्याचंही सिंग यावेळी म्हणाले. मलेशियातल्या क्वालालंपूर इथं 20व्या पूर्व आशिया शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी आज न्यूझीलंडचे प्रधानमंत्री क्रिस्तोफर लक्सन यांची भेट घेतली. भारत आणि न्यूझीलंड दरम्यानचं द्विपक्षीय सहकार्य वाढवण्याबाबतच्या लक्सन यांच्या वचनबद्धतेचं जयशंकर यांनी कौतुक केलं. तसंच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वतीने लक्सन यांना शुभेच्छा दिल्या. जयशंकर यांनी अमेरिकेचे परराष्ट्र व्यवहार मंत्री मार्क रुबिओ यांची भेट घेतली. परराष्ट्र व्यवहार मंत्री जयशंकर या परिषदेत भारताचं प्रतिनिधित्व करणार आहेत. या शिखर परिषदेत इंडो पॅसिफिक क्षेत्रातील शांतता, स्थिरता आणि समृद्धीसमोरील आव्हानांवर तसंच प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींवर विचारविनिमय करण्यात येणार आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीची एकजूट भक्कम राहील, असं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले म्हणाले. ते आज नागपूर इथं बोलत होते. MAHARASHTRA नवनिर्माण सेनेमुळे महाविकास आघाडीत फूट पडली असून त्यामुळे मतं विभागली जातील, अशी शक्यताही आठवले यांनी व्यक्त केली आहे. महापालिकेची निवडणूक ही महायुती जिंकेल या भीतीपोटी महाविकास आघाडी निवडणूक आयोगावर नाहक आरोप करत असल्याचंही आठवले यावेळी म्हणाले. नागपूरमध्ये उद्या राज्यभरातील शेतकरी संघटना महाएल्गार आंदोलन करणार आहेत. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, शेतमालाला हमीभाव, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन तसंच मेंढपाळ आणि मच्छीमारांच्या हक्कांसाठी हे आंदोलन केलं जाणार असल्याचं प्रहार पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी सांगितलं. ज्येष्ठ शेतकरी नेते विजय जावंधिया, राजू शेट्टी, डॉ. अजित नवले, राजन क्षीरसागर, महादेव जानकर, वामनराव चटप यांच्यासह अनेक नेते या आंदोलनात सहभागी होणार आहेत. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या AIR NEWS MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आंतरराष्ट्रीय सौर आघाडी सभेचं आठवं अधिवेशन आज नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं सुरू होत आहे. या 4 दिवसीय कार्यक्रमात 124 देश सहभागी होत असून जगभरातील 40हून अधिक मंत्री उपस्थित राहतील. जागतिक समुदायाने उज्ज्वल आणि शाश्वत भविष्यासाठी सौर ऊर्जा स्वीकारण्यासाठी हा कार्यक्रम महत्त्वाची भूमिका बजावेल. भारत हा जगातील तिसरा सर्वात मोठा सौर ऊर्जा उत्पादक देश आहे. तसंच अक्षय ऊर्जा वाढीसाठी जगातली दुसरी सर्वात मोठी बाजारपेठ आहे. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजनेअंतर्गत देशातील 20 लाखांहून अधिक कुटुंबांनी सौर ऊर्जेचा लाभ घेतला आहे.
राज्यातले खेळाडू आपल्या क्रीडा कौशल्यात अधिक पारंगत व्हावेत यासाठी सरकार त्यांना तज्ज्ञ प्रशिक्षक, संघ व्यवस्थापक आणि इतर पायाभूत सुविधा व्यापक प्रमाणात उपलब्ध करून देत आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. नागपूरमध्ये आयोजित 75व्या राज्य बास्केटबॉल स्पर्धेच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. राज्यात आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू तयार व्हावेत या दृष्टीनं क्रीडा विभागानं एक व्यापक धोरण आपण अंगीकारल्याचं त्यांनी सांगितलं. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी पुढील सरन्यायाधीश पदासाठी न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या नावाची शिफारस केली आहे. सरन्यायाधीश गवई येत्या 23 नोव्हेंबर रोजी सेवानिवृत्त होत असून त्यानंतर न्यायमूर्ती सूर्यकांत हे सरन्यायाधीशपदाची सूत्र स्वीकारतील. या शिफारशीनंतर केंद्र सरकार त्यांच्या नावाची अधिसूचना जारी करेल. त्यानंतर न्यायमूर्ती सूर्यकांत 24 नोव्हेंबर रोजी सरन्यायाधीशपदाची शपथ घेतील. न्यायमूर्ती सूर्यकांत यांना 14 महिन्यांचा कालावधी मिळणार असून ते 9 फेब्रुवारी 2027 रोजी सेवानिवृत्त होणार आहेत. सार्वजनिक जीवनात प्रामाणिकपणा वाढवण्यासाठी आणि भ्रष्टाचारमुक्त समाजाचं ध्येय साध्य करण्यासाठी आजपासून देशभरात दक्षता जागरुकता सप्ताह 2025 साजरा केला जात आहे. दक्षता आपली सामूहिक जबाबदारी ही यंदाच्या जागरुकता सप्ताहाची संकल्पना आहे. विविध मंत्रालयं, विभाग, सार्वजनिक उपक्रम, बँका, सर्व शासकीय आणि निमशासकीय कार्यालयात आज प्रतिज्ञा घेऊन सप्ताहाची सुरुवात झाली. केंद्रीय दक्षता आयुक्त प्रवीणकुमार श्रीवास्तव आणि दक्षता आयुक्त AS Rajiv यांनी आज नवी दिल्ली इथं केंद्रीय दक्षता आयोगाच्या अधिकाऱ्यांना शपथ दिली. रायगड जिल्ह्यातील माथेरानची राणी ही मिनी ट्रेन 1 नोव्हेंबरपासून सुरू होत आहे. जून ते ऑक्टोबर या काळात ही मिनी ट्रेन बंद होती. पावसानंतर रेल्वेमार्गाची दुरुस्ती आणि अन्य तांत्रिक बाबी पूर्ण झाल्यानंतर मिनी ट्रेन पर्यटकांना निसर्गाचा आनंद देण्यासाठी सज्ज झाली असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. नंदुरबार बसस्थानकासाठी देण्यात आलेल्या 10 इलेक्ट्रिक वातानुकूलित बसचं आमदार विजयकुमार गावित यांच्या हस्ते आज लोकार्पण झालं. या बसस्थानकात गेल्या 5-6 महिन्यांपासून सुरू असलेलं इलेक्ट्रिक चार्जिंग स्टेशनचं काम पूर्ण झालं असून इलेक्ट्रिक बस चार्जिंगची सोयही उपलब्ध झाली आहे. या बस धुळे, नाशिक, पुणे, MUMBAI मार्गावर धावणार असून या एसी बसगाड्यांमुळे प्रवाशांचा प्रवास आरामदायी होणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या नवापूर तालुक्यात गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. जामनझर परिसरात कापणी करून ठेवलेल्या भात पिकाचं नुकसान झालं आहे. तसंच सोयाबीन, तूर, मका पिकाला देखील मोठा फटका बसल्यानं सरकारनं तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी जिल्ह्यातल्या नुकसानग्रस्त शेतकरी करत असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. ICC महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत काल नवी MUMBAI तल्या भारत बांगलादेश दरम्यानचा सामना अखेर अनिर्णित राहिला. प्रथम फलंदाजी करणाऱ्या बांगलादेशनं मर्यादित 27 षटकांमध्ये 9 बाद 119 धावा केल्या. भारतीय महिलांनी नाबाद 57 धावांपर्यंत मजल मारली असताना पाऊस थांबण्याचं चिन्ह नव्हतं, त्यामुळे सामना अनिर्णित ठेवावा लागला. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
भारताचा सागरी दृष्टिकोन हा सुरक्षितता, स्थैर्य आणि आत्मनिर्भरतेवर आधारित असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. मुंबईत इंडिया मेरिटाईम वीक परिषदेचं उद्घाटन. भारताची संरक्षण निर्यात 23,500 कोटी रुपयांच्या विक्रमी स्तरावर पोहोचल्याची संरक्षण मंत्र्यांची माहिती. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीतले घटक पक्ष एकत्रित निवडणूक लढतील, असा केंद्रीय सामाजिक न्यायराज्यमंत्री रामदास आठवले यांना विश्वास. आणि आंतरराष्ट्रीय सौर आघाडी सभेच्या आठव्या अधिवेशनाला आजपासून नवी दिल्लीत सुरुवात. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.